राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानाच्या वतीने नवी मुंबईतील समस्त धनगर समाज बांधवांचा कौटुंबिक स्नेहसंमेलन मेळावा आयोजित करण्यात आला होता. सहा ऑक्टोबर रोजी वाशी येथील तमिळ संगम हॉलमध्ये हा मेळावा पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय विजय नाहटा यावेळी उपस्थित होते. समाज बांधवाची ही उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी समाजातील मान्यवर मंडळींनी उपस्थित राहून मार्गदर्शन करताना सानपाडा येथील अहिल्या भवनाचे बांधकाम पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी व्यासपीठावर उपस्थित अतिरिक्त जिल्हाधिकारी डॉक्टर जगन्नाथ विरकर, समाजाचे युवा उद्योगपती माननीय राहुल हजारेजी, हृदयरोगज्ञ डॉक्टर केशव काळे, स्नेल टॅक्स डिपार्टमेंटचे अतिरिक्त आयुक्त माननीय शिवाजी पाटील, बीएमसीचे माजी संचालक लक्ष्मण होटकर, महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचे माजी संचालक मोहरी के, पद्य असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अरुण गावडे, माननीय एन बी मोटे साहेब, डी डी एस आरचे ग्रुपचे अध्यक्ष चोपडे यांच्यासह प्रतिष्ठानाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते व विश्वस्त उपस्थित होते. कौटुंबिक स्नेहसंमेलन मेळाव्यात उपस्थित विद्यार्थ्यांनाही वह्या वाटप देखील करण्यात आले.
नव्या मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर धनगर समाज आलेला आहे. अनेक वर्षापासून त्यांचं या ठिकाणी वास्तव्य आहे. शहरामधल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कामामध्ये त्यांचा सहभाग आहे आणि हे नवी मुंबई शहर जे आंतरराष्ट्रीय शहर होण्याकडे वाटचाल करतंय त्याच्यामध्ये या लोकांचे कष्ट खूप मोठे आहेत. म्हणून या लोकांचा शहरावर तेवढाच हक्क आहे जेवढा आपला सगळ्यांचा आहे. हा समाज अतिशय कष्टाळू आहे, परंपरावादी आहे आणि चांगल्या गोष्टींचं अनुकरण करणारा आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे सगळे फॉलोअर्स आहेत आणि या ठिकाणी आज त्यांनी एक स्नेहसंमेलन ठेवलं होतं. या स्नेहसंमेलनाला अनेक प्रतिष्ठित class one, super class one अधिकारी उपस्थित होते. समाजसेवेमध्ये काम करणारी मंडळी होती, सिनेमा क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी होती. या समाजामध्ये नामवंत ज्याला आपण म्हणतो किंवा यशस्वी म्हणतो अशी फार मोठ्या लोकां फार मोठी संख्या आहे आणि ते या समाजाचं मोठं वैशिष्ट्य आहे किंवा समृद्धी आहे. या समाजामध्ये बुद्धी आहे, गुण आहे, कष्ट करण्याची क्षमता आहे, मात्र त्यांच्या काही अडचणी आहेत, ते त्यांचं दुःख आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी ते एक मंदिर बांधतायत आमच्या सानपाड्यामध्ये, ते मंदिर पूर्ण करायचे त्यांचं स्वप्न आहे, आमचं स्वप्न आहे. आणि मी त्यांना आश्वासन दिले की कमीत कमी काळामध्ये आपण सगळे एकत्र येऊन हे मंदिर पूर्ण करू. आणि मग आज आपण एका हॉलमध्ये जो कार्यक्रम घेतला तो मैदानामध्ये घेऊ. तुमचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम आमची तेवढी जबाबदारी जेवढी तुमची आहे. या सगळ्या लोकांनी मला या ठिकाणी मुख्य अतिथी म्हणून बोलवलं, माझा माझ्या सहकाऱ्यांचा सत्कार केला, त्याच्याबद्दल नव्या मुंबईतल्या समस्त धनगर समाजाचे मी खूप खूप आभार मानतो.
मी राजेंद्र बरकडे, निर्माता दिग्दर्शक वाघ मराठी चित्रपट. तसेच या ठिकाणी Navi Mumbai या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान या प्रतिष्ठानचा एक सदस्य म्हणून मी या ठिकाणी आज सर्व धनगर समाज बांधवांचं स्नेहसंमेलन, कौटुंबिक स्नेहसंमेलन या ठिकाणी आयोजित केलं होतं. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणे म्हणून माजी आयुक्त आदरणीय विजय नाहटा या ठिकाणी उपस्थित होते. आणि या कार्यक्रमासाठी हजारोच्या संख्येने धनगर समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होता. आणि या उपस्थितीमागचं धनगर समाज बांधवांचं एकच उद्दिष्ट होतं की एक सर्व समाज बांधवांचा एक स्नेहसंमेलन आयोजित व्हावं, सर्व समाजामध्ये एक संवाद निर्माण व्हावा आणि संवादाच्या माध्यमातून समाजामध्ये ज्या अडीअडचणी आहेत त्या अडचणीचं निवारण व्हावं या उद्दिष्टाने सर्व समाज बांधवाचं या नवी मुंबईमध्ये एकत्रीकरण करून आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहोत. यामध्ये आमच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं प्रतिष्ठान, आमच्या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय महादेव अर्जुन साहेब, गरुड साहेब आणि सर्वच संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होतं. आणि या संचालक मंडळाचा आणि प्रतिष्ठानचं उद्दिष्ट एकच होतं की यामध्ये मुंबईमध्ये आम्ही प्रतिष्ठानला पाच गुंठे जागा या ठिकाणी प्रतिष्ठानला आमच्या सर्व संचालक मंडळाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निर्माण केलेले आहे. आणि त्या जागेमध्ये एक मोठं मायाक्का देवीचं मंदिर उभं राहतं आहे आणि ते मंदिर उभं राहून पुण्यश्लोक अहिल्यादेवी भवन या नावाने आम्ही ते भवन या ठिकाणी निर्माण करतोय. आणि ते भवन एक ऐतिहासिक भवन सर्व समाजाच्या सहकार्याने या ठिकाणी निर्माण होतंय. आणि या समाजाचे सर्व संचालक मंडळ ते जिकिरीने गेले अनेक वर्ष काम करतंय, त्याबद्दल या सर्व संचालक मंडळाचं मी समाजाच्या वतीने खूप खूप आभार मानतो. त्या समाजाच्या तळागाळातल्या सर्व संचालक मंडळाला समाजाच्या वतीने पुन्हा एकदा मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आदरणीय विजय नाहटा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. आणि हा कार्यक्रम संपन्न होत असताना समाजामध्ये एस टी आरक्षण असेल, समाजामधल्या काय अडीअडचणी असेल त्या अडीअडचणीवरती एक मोठ्या प्रमाणात संवाद झाला. भविष्य काळामध्ये आमचा समाज खूप मोठ्या प्रमाणात कशा पद्धतीने एकत्र येईल आणि समाजाची बांधणी क-, कशी होईल आणि समाजाच्या भविष्याच्या दृष्टिकोनातनं, मुलांच्या दृष्टिकोनातनं कशा पद्धतीने चांगली कामं करता येतील त्या पद्धतीने आम्ही सर्वजण काम करणार आहोत.
नमस्कार, मी शशिकांत गोरड, राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचा सचिव म्हणून या ठिकाणी पहिल्यांदा सर्व समाज बांधवांनी या कौटुंबिक सोहळ्याला, नवी मुंबईतील धनगर समाजाच्या या कौटुंबिक स्नेहसंमेलनाला उपस्थित राहिलात, वक्त्यांचे मार्गदर्शन ऐकलात, त्याबद्दल सर्वांना पहिल्यांदा मी मनापासून धन्यवाद देतो. खरं तर या नवी मुंबईमध्ये सानपाडा या सुसज्जाच्या शहरामध्ये आपण धनगर जमातीचं राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या वतीनं आपण अहिल्या भवन बांधतोय, त्याचबरोबर मायाक्कादेवी मंदिराचं काम या ठिकाणी करतोय. आपल्या स्वतःच्या मालकीची पाच हजार स्क्वेअर फूट जागा या ठिकाणी आपण खरेदी केलेली आहे आणि स्वतःच्या जागेवरती हे बांधकाम बांधत असताना आम्हाला ज्या काही आर्थिक अडचणी आल्या त्या अडचणींवरती मात करत आपण हा आता पहिल्या मजल्यापर्यंत हे मंदिराचं काम आपण आणलेलं आहे. यामध्ये या कार्यक्रमामध्ये विविध उपक्रम राबवत असताना, आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत असताना हा कार्यक्रम घेण्यामागचा, कौटुंबिक सोहळा घेण्यामागचा एकच उद्देश होता की लोकवर्गणीतून आणि समाजवर्गणीतून आपल्या समाजातल्या उद्योगपतींना, नोकरदार मंडळींना, त्याचबरोबर दानशूर व्यक्तींना आम्ही आवाहन करण्यासाठी हा या कार्यक्रमाचं आयोजन केलं की या मंदिराचं बांधकाम हे आर्थिक नियोजनामध्ये थोडंसं थांबलेलं आहे, तर ह्या कामाला गती देण्यासाठी, या कामाला आर्थिक हातभार लावण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि हे अहिल्या मातेचं हे जे मंदिर आहे या मंदिर पूर्णत्वास नेण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशी या ठिकाणी आम्ही कळकळीची विनंती समाज बांधवांना केलेली आहे. खरं तर ह्या अहिल्या भवनचं आपण नियोजन करत असताना, इमारतीचं बांधकाम करत असताना समाज उप उपयोगी असे हे प्रकल्प आणि उपक्रम आमचे आहेत. यामध्ये आपल्या समाजाला एक सभागृह उपस्थित उपलब्ध व्हावं की छोटे मोठे कार्यक्रम आपल्याला करता येतील. त्याचबरोबर आपल्या समाजातल्या मंडळींना शैक्ष शैक्षणिकदृष्ट्या आपला समाज थोडा धनगर समाज मागासलेला आहे, तर ह्या समाजातल्या हुशार विद्यार्थ्यांना U P S C, M P S सीच्या माध्यमातून एक चांगलं शिक्षण मिळावं त्यासाठी या स्पर्धा परीक्षेचे वर्ग या ठिकाणी घेतले जाणार आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था विद्यार्थ्यांना होत नाही आहे, त्यांच्या वसतिगृहाचं नियोजनसुद्धा आम्ही या इमारतीमध्ये करणार आहोत. त्याचबरोबर एक ऐतिहासिक साहित्याचं या ग्रंथालय, सुसज्ज असं ग्रंथालय या ठिकाणी साहित्य वाचन करायला आपल्या समाज बांधवांना मिळावं म्हणून ग्रंथालयाचं सुद्धा नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. असं या समाज उपयोगी कार्यक्रम करत असताना एक स्तुत्य असा उपक्रम हाती घेत असताना आप आपली जी कुलस्वामिनी मायाक्का देवी आहे, जिचं जे आपल्या द समाजासाठी एक श्रद्धेचं स्थान आहे, त्या मायाक्का देवीचं मंदिर या ठिकाणी आपण उभा करत आहोत. तर या सगळ्यासाठी आपण समाजानं हातभार लावावा, पुढं यावं आणि अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानला आपण आर्थिक सहकार्य करावं, वस्तूच्या रूपाने सहकार्य करावं असं या ठिकाणी मी जनतेला, समाज बांधवांना मी आवाहन करतो आहे.